नमस्कार, आज आपण पिझ्झा सॉस, पिझ्झा बेस, bread किंवा मैदा न वापरता चपातीपासून 2 प्रकारचे पिझ्झा बनवणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला पिझ्झा बनवण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी आधीच कणिक मळून ठेवलेली होती. कणिक मळून 5 ते 10 मिनिटांसाठी ती भिजत ठेवायची आहे. आपण रोज चपाती करण्यासाठी जी कणिक वापरतो तीच कणिक इथे मी घेतलेली आहे. व नंतर छोट्या आकाराचा हुंडा घेऊन आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे व त्याच्यामध्ये नंतर चीज भरायचे. चीज भरल्यानंतर हुंडा पॅक करून घ्यायचा व नंतर आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. थोडे थोडे पीठ टाकून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपाती पळपोटला चिटकणार नाही. चीज भरल्यामुळे आपल्याला हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपातीमधून चीज बाहेर येणार नाही. चपाती लाटून झाल्यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचे व तेल पसरवून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये चपाती टाकायची आणि थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला चपाती उलटून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडने तेल लावायचे. दोन्ही साईडने तेल लावून चपाती भाजायची आहे. एक साईड चपातीची आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडने चपाती थोडी कच्चीच ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला एका साईडला चपाती थोडी कच्ची ठेवायची आहे व दुसरी साईड आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली चपाती भाजून झालेली आहे. एका साईडने मी चपाती छान भाजून घेतलेली आहे व दुसरी साईड थोडी कच्चीच ठेवलेली आहे. नंतर चपाती एका ताटामध्ये काढून घ्यायची व ज्या साईडने चपाती चांगली भाजून घेतलेली आहे ती साईड वरती ठेवायची आहे. नंतर आपल्याला चपातीला सॉस लावून घ्यायचा आहे. इथे मी पिझ्झा सॉसचा वापर न करता टोमॅटो केचप व शेजवान चटणी एकत्र मिक्स करून घ्यायची आहे व ते चपातीला लावून घ्यायचे आहे व ते लावून झाल्यानंतर आपल्याला वरून चीज टाकून घ्यायचे आहे. इथे मी मॉझरेला चीज वापरलेले आहे. सर्व चपातीवर आपल्याला चीज टाकून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यावरती आवडीनुसार भाज्या ठेवायच्या आहेत. इथे मी भाज्यांमध्ये टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे. ते सर्व चपातीवरती ठेवून घ्यायचे व वरून नंतर अजून चीज टाकायचे. सर्व चपातीवरती भरपूर चीज टाकून घ्यायचे व चीज टाकून झाल्यानंतर वरून चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो टाकून घ्यायचे. व इथे आपला चपातीचा पिझ्झा बेक करण्यासाठी तयार झालेला आहे. गॅसवरती एक पॅन ठेवून पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकायचे व ते तेल सगळीकडे पसरून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये बनवलेला पिझ्झा ठेवायचा. तुम्ही तेलाच्या ठिकाणी तूप किंवा बटर देखील टाकू शकता.
पिझ्झा ठेवल्यानंतर झाकण ठेवायचे व 4 ते 5 मिनिटांसाठी पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे व गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. झाकण ठेवून आपल्याला कमी फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांसाठी पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. इथे आपला पिझ्झा बेक झालेला आहे व नंतर पिझ्झा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. थोड्या वेळाने आपल्याला पिझ्झा कट करून घ्यायचा आहे व तुम्ही इथे पाहू शकता पिझ्झा छान असा बेक झालेला आहे व चीजही मेल्ट झालेली आहे व इथे आपला पिझ्झाचा पहिला प्रकार बनवून तयार झालेला आहे व थोडा गरम असतानाच पिझ्झा आपल्याला कट करून सर्व करून घ्यायचा आहे. पिझ्झा सॉस न वापरता आपण इथे पिझ्झा बनवलेला आहे. नंतर आपल्याला पिझ्झाचा दुसरा प्रकार बनवायचा आहे व त्यासाठी आपल्याला एक छोट्या आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे व नंतर त्याच्यामध्ये चीज भरायचे आणि तो फोल्ड करून घ्यायचा व नंतर आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची. चपाती आपल्याला जास्त जाडही नाही व जास्त पातळही नाही अशी मध्यम जाडीची लाटून घ्यायची आहे. नंतर गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा, त्याच्यामध्ये तेल टाकायचे व ते पसरवून घ्यायचे. लाटलेली चपाती पॅनवरती टाकायची व दोन्ही साईडने तेल लावून चपाती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. एका साईडने चपाती चांगली भाजायची आहे, तसेच दुसऱ्या साईडने थोडी कच्चीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते फुल करून आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. इथे आपली चपाती भाजून तयार झालेली आहे. एका ताटामध्ये चपाती काढून घ्यायची व ज्या साईडला आपण चपाती चांगली भाजून घेतलेली आहे ती साईड वरती करायची आणि कमी भाजलेली साईड आपल्याला खाली करायची आहे. नंतर चपातीला शेजवान चटणी लावून घ्यायची. इथे मी चपातीला कोणताच सॉस लावलेला नाही, इथे फक्त मी शेजवान चटणीचा वापर केलेला आहे. संपूर्ण चपातीवरती शेजवान चटणी लावून घ्यायची. नंतर त्याच्यावरती चीज टाकून घ्यायचे व नंतर त्याच्यावरती टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची ठेवून घ्यायची. ती ठेवल्यानंतर त्याच्यावरती चीज टाकायचे. इथे मी जास्त चीजचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज कमी किंवा जास्त टाकू शकता. भरपूर सारे चीज टाकून झाल्यानंतर त्याच्यावरती चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो टाकून घ्यायचे. इथे मी चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो ही जास्तच टाकलेली आहे. नंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकायचे व तेल सर्व साईडनी पसरवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पिझ्झा बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. 4 ते 5 मिनिटांसाठी कमी गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे व नंतर आपल्याला पिझ्झा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि तो कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आपला दुसराही पिझ्झा छान बेक झालेला आहे आणि चीजही छान मेल्ट झालेली आहे. व इथे आपण पिझ्झा सॉस, पिझ्झा बेस किंवा मैद्याचा वापर न करता चपातीपासून छान असे 2 प्रकारचे पिझ्झा बनवून तयार केलेले आहेत. हे दोन्ही पिझ्झा खायला खूपच छान झालेले होते. धन्यवाद.